नमस्कार, कसं चाललंय? आज आपण कोकणामध्ये आहोत. सगळे लोक कोकणामध्ये आहेत. गणपतीची आराधना, गणपतीची सेवा सगळेजण करतायत. तर आज गणप आज काय म्हणते, प्रत्येकच्या घ घरामध्ये आरती वगैरे चालू असते, पण प्रत्येकाच्या घरात भजनं वगैरे चालू असतात. आरती झाल्यानंतर आपण भजनं करतो. तर आमची इथं पण भजनं आहेत. तर प्रत्येक घरात भजनं असतात. तसं आमच्या बाजूला घराच्या बाजूच्या घरात भ भजन आहे. तिथं पण आज अटेंड करूया आपण. किती आज भजनं धमाल होते हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बघायला नक्की भेटेल. फक्त तुम्ही ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघायला विसरू नका. चलो चलो, जिथे आता भजन आहे त्या ठिकाणी आपण जाऊया. चलो, थोडंसं पावसाचं वातावरण आहे, बघूया थोडंसं. बाकी मुलं पण त्या घरीमध्ये पोचलेत, हळूहळू येत आहेत. बघूया आता कसं चाललंय. पाऊस तर आहेच, पावसाचा दिवस आहेत, तो तर एन्जॉय करतोय. बाकी
ए आमची नाचाची करा व्हिडिओ.
सगळं करणार आपण व्हिडिओ. या घरामध्ये भजन आहे आता, थोडं पोरं आले आहेत. चलो बघूया. छोटा कलाकार सराव करतोय भजनाच्या आधी सराव.
पुण्यभूमी पवित्र तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. आठविता महापुण्य राशी. नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी. पुंडलिका वरिदे ज्ञानदेव नाथ महाराज, गावदेवी माता, गणपती गजानन महाराज, राम राजा राम.
राजा राम गोवर्धन, राजा राम गोवर्धन,
चार बाजूला चार केळवे मध्ये चौरंग, मध्ये चौरंग. चौरंगावर देव बैसले सत्यनारायण. चौरंगावर देव बैसले सत्यनारायण. चौरंगावर देव बैसले